नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. वली कर्दी कशी बनवायची. इथं मी कर्दी साफ करून घेतलेली आहे. आता एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये मी 3 पळी तेल घालणार आहे. 2 मोठे मी बारीक चिरलेले कांदे घालणार आहे तेलामध्ये. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता एक टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे, तो पण मी घालणार आहे तेलामध्ये भाजायला. कांदा आणि टोमॅटो हे आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यात मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे सगळं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे कांदा आपल्याला भाजायचा आहे. यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घालणार आहे. आता मी चवीनुसार लाल तिखट घालणार आहे. इथं मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला हे तिखटसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथं थोडंसं पाणी घालणार आहे मी, कारण पाणी घातल्यामुळे हे सगळं व्यवस्थित एकत्रित भाजलं जाईल. हे व्यवस्थित मसाला सगळा भाजायचा आहे. तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं. आता याच्यामध्ये मी जी साफ केलेली वली कर्दी आहे ती घालणार आहे याच्यामध्ये. आता ही वली कर्दी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे ह्या मसाल्यामध्ये सगळ्या. अशा पद्धतीनं. आता याच्यात मी 2 वांगी घातलेले आहेत चिरून, कारण वांग्यामुळं कर्दी खूप सुंदर लागते. आता ही वांगी आणि कर्दी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. याच्यामध्ये आता मी पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला इथं अंदाजानंच ओतायचं आहे, कारण आपली अजून हे वांगी आणि कर्दी शिजायची आहे, त्यामुळे मी इथं पाणी अंदाजाने ओतलं आहे. आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे.
कोथिंबीर आपण घातल्यावर याच्यावर हे परत मिक्स करून घेणार आहे मी. आता याच्यात मी कोकम घालणार आहे. इथं मी 3 कोकमाचे तुकडे घातलेले आहेत याच्यामध्ये. कोकमाने अजून चव खूप सुंदर येते कर्दीला. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कर्दीला उकळी आलेली आहे. आता मी इथं कर्दीचं सुक्कं बनवणार आहे, त्यामुळं मी हे पाणी आटवणार आहे याच्यातलं कढईमधलं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा, अजून आपलं पाणी आटलेलं आहे कढईमधलं. आता मी इथं वांगं शिजले का बघणार आहे हाताने चेक करून. हे बघा, वांगं आता इथं शिजलेलं आहे. आपली इथं कर्दी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर मस्तपैकी खाऊ शकता. खूपच सुंदर लागते ही वली कर्दी. बघू शकता मी पूर्ण पाणी आटवलेलं आहे. अशी ही कर्दी आपली खाण्यासाठी तयार आहे. आता मी एका प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेत आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.